हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवला होता गाजराचा हलवा, तर त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. तर हलवा बनवण्यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत. हिवाळ्यात छान लाल चुटूक गाजरं येतात, ती घ्यायची. जास्त जाड नाही घ्यायचे, साईडचे मागचे जे त्याचे असतात ते कट करून घेतले मी. आणि वरचं छिल्लरच्या साहाय्याने ते साल काढून घ्यायचं. सगळ्या गाजराचं मी व्यवस्थित ते काढून घेतलं आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं दोन पाण्याने. गाजराच्याला फार माती राहते पा बऱ्याच वेळेस, आणि ती जर थोडीफार जरी चुकून राहिली तर ती गाजरात कचकच लागते सगळी, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि मग किसून घेतला मी पूर्ण एक किलो गाजरं किसून घेतले. गाजरं किसून झाल्यानंतर मी कढई ठेवली तापायला. तीन ते चार चमचे तूप घातलं त्यात आणि त्या तुपात गाजराचा सगळा किस टाकला. हा ही गा गाजराचा हा गाजराचा किस मस्त परतवून घ्यायचा तुपावरती पाच ते दहा मिनटं छान फुल फ्लेमवरती, आणि मग त्यानंतर त्यात घालायचं दूध. मग तुपात परतवल्यानंतर ना मऊ होतात, मऊ होतो तो किस, छान शिजला जातो मग. म्हणून आधी पाच दहा मिनटं परतवून घ्यायचा आणि मग दूध घालायचं. एक किलो गाजरं घेतली होती मी, तर त्यासाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं छान, नाहीतर साईडला वगैरे खाली असं लागू शकतं. मीडियम गॅसवर पंचवीस ते तीस मिनटं छान शिजवून द्यायचा. हलवा बनवायचं म्हटलं की वेळ जातोच, एक ते दीड तास, पण जेव्हा बनवून होतो खायला छान टेस्टी लागतो, तर थोडीशी मेहनत घ्यायलाच लागते.
दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, यात थोडंसं राहिलं आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला आता यात साखर घालायची आहे. साखर आधीच नाही घालायची, दूध पूर्णपणे आटत आलं का थोडंसं शिल्लक आहे तेव्हा साखर घालायची. साखर घालून घेतली मी, मिक्स करायचं परत छान. आणि साखर घातली की परत साखरेला त्या पाणी सुटतं ना, तर हलवा परत पातळ होतो, तो पु-, परत तो पूर्ण ड्राय करून घ्यायचा. हलवा तोपर्यंत आटतोय, सुका होतोय तोपर्यंत ड्रायफ्रूट्स घेतले, ते कट करून घेतले मी. आणि हे पहा पूर्णपणे दूध वगैरे त्यातलं आटलेलं आहे आणि कोरडा झाला आहे पूर्ण. छान दाणेदार असा झाला आहे तयार, चिवट वगैरे झाला नाही. साखर लेट घातली ना तर छान होतो, आधीच नाही घालायची साखर. आणि नंतर तीन ते चार चमचे तूप परत घालायचं वरून, ड्रायफ्रूट्स घालायचे,
हेलो गाइस, आज गाजर का हलवा बना है.
सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे पहा हलवा रेडी झाला आहे. टेस्टलाही एकदम छान झाला होता आणि दिसायलाही छान दिसत होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Bye bye.